आपल्यापैकी प्रत्येकीलाच facial करायला खूप जास्त आवडतं. facial केल्याने आपला चेहरा हा खूप जास्त ग्लोईंग दिसतो, ताजंतवानं दिसतो आणि इतकंच काय तर चेहरा अगदीच सगळ्यांना चमकदार दिसायला सुरुवात होते. पण facial झाल्यानंतर आपल्याला कळतच नाही की चेहऱ्याची नेमकी काळजी कशी घ्यायची. facial आपण पार्लरमध्ये करो किंवा घरी करो, मेहनत तेवढीच लागते, पण आपल्याला चेहरा मेंटेन करावा लागतो हे खूप जणींना माहीतच नाही आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला 3 अशा वस्तू सांगणार आहे facial झाल्यानंतर जे तुम्ही आवर्जून तुमच्या चेहऱ्यावरती यूज करू शकता, ज्यामुळे facial केल्यानंतरचा जो ग्लो आहे ना तो मेंटेन होण्यासाठी खूप मदत मिळेल. सगळ्यात पहिले तुम्ही काय यूज करायचं आहे तर व्हिटॅमिन सी सिरमचा वापर करू शकता. आता ऑफकोर्स तुमचं स्किन टाईप काय आहे त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही व्हिटॅमिनचे जे सिरम्स असतात ते यूज करू शकता. ऑफकोर्स प्रत्येकाचं एक skin care routine असतं, प्रत्येक काही ना काहीतरी प्रोडक्ट्स वापरत असतात, तर तुम्ही तुमच्या प्रोडक्ट्सपैकी व्हिटॅमिन सी रिलेटेड काहीही प्रोडक्ट असेल तर ते आवर्जून चेहऱ्यावरती लावू शकता. पण व्हिटॅमिन सी सिरम हे खूप जास्त मदत करेल. अँटी एजिंग असेल किंवा ड्रायनेस असेल, इचिंग असेल, हे सगळं काही नमतं करण्यासाठी व्हिटॅमिन सी सिरम मदत करतं. त्यामुळे व्हिटॅमिन सी सिरमचा नक्कीच वापर करू शकता. दुसरं म्हणजे बर्फ फिरवा. आता काय होतं ना, आपण facial केल्यानंतर जरी तुम्ही घरी करत असाल किंवा पार्लरमध्ये करत असाल तरी आपल्या चेहऱ्यावर एका वेगळ्या पद्धतीचा ग्लो यायला सुरुवात होते, नो डाऊट. पण असं म्हणतो ना, कोणत्याही प्रोसेसमध्ये आपल्याला एक ड्रॉबॅक नक्कीच फेस करावा लागतो. काही जणींची स्किन ही खूप जास्त सेन्सिटिव्ह असल्याकारणाने लगेच ड्राय होते किंवा इचिंग व्हायला सुरुवात होते, ड्रायनेस दिसून येतो किंवा तर लालसरपणा चेहऱ्यावरती खूप वाढलेला असतो. चेहऱ्यावरती काही जणींना facial केल्यानंतर सूज आलेली जाणवते. तर हे सगळं कमी करण्यासाठी तुम्ही बर्फाचा वापर करू शकता. समजा तुम्ही आज facial केलंय तर लगेचच हे उपाय करायला जाऊ नका. निदान एक दिवसाचा प्रॉपर चेहऱ्याला वेळ द्या, तो इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर दिसू द्या आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही हे सगळे उपाय करू शकता. एक एक करून हा उपाय करा, सगळे उपाय एकदम करू नका. आता बर्फाचा वापर चेहऱ्यावर कसा करायचा, तर बर्फाचा वापर करताना तुम्ही जेव्हा बर्फाचे क्यूब्स, ज्याला आईस क्यूब्स असं आपण म्हणतो, ते तुम्ही एका कॉटनच्या कापडामध्ये घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित गुंडाळून मग त्याने चेहऱ्यावरती मसाज करायचा आहे फॉर 5 मिनिट्स आणि मग तुम्ही नंतर चेहरा तसाच ठेवून द्या. ते पाणी पुसायची काही ॲज सच गरज नाही आहे, पाणी व्यवस्थित तसंच राहू द्या स्किनवर, त्याचा फायदाच होणार आहे. यामुळे ड्रायनेस आलं असेल स्किनवर किंवा तर इचीनेस वाढलं असेल तर हे सगळं काही कंट्रोल करण्याचं काम बर्फ करू शकतंय. आणि यासोबतच काय होतं ना, तर facial केल्यानंतर सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती एक ब्लड सर्क्युलेशनची सुरुवात चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर एका वेगळ्या पद्धतीचा ग्लो येतो. तर तेच मेंटेन राहण्यासाठी सुद्धा बर्फाचा वापर हा केला जाऊ शकतोय. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तिसरं, गुलाब पाण्याचा वापर करा. आता गुलाब पाणी खूप चांगल्या पद्धतीने टोनरचं काम करतं, क्लिन्झरचं काम करतं, मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. गुलाब पाण्याचे असे बरेच फायदे आहेत आणि गुलाब पाणी ना कोणत्याही स्किन टाईपला सूट करण्यासारखं असतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचं facial केलं तरी त्याच्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावरती काय लावायचं आणि काय नाही लावायचं असा प्रश्न पडला असेल तर मग गुलाब पाण्याचा वापर तुम्ही नक्की करा. रात्री झोपताना आणि सकाळी चेहरा धुतल्यानंतर गुलाब पाणी लावा आणि मग तुम्ही इतर प्रोडक्ट्स तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करा. यामुळे खूप कालापर्यंत तुमचा चेहरा खूप सुंदर राहील आणि जो facial तुम्ही केलाय त्याचा सुद्धा इफेक्ट हा लॉंग लास्टिंग होण्यासाठी मदत होईल. अशा पद्धतीने facial झाल्यानंतर तुम्ही कोणते उपाय करू शकता चेहऱ्यावरती ज्यामुळे केलेल्या फेशिअलचा इम्पॅक्ट हा जास्त काळ टिकून राहील, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.